बापरे, बघा इथं खूप मावा आहे आणि पूर्ण कळ्या खराब करून टाकणार आहे.
लयच मावा आहे खरं. काय म्हणा.
कट काय कट कट मारू त्याला.
हे पूर्ण रस शोषून घेतात त्याच्यामधला. तेव्हा मी हात लावला नाही, चिकट चिकट पुन्हा माझ्या हाताला लगेच लागला. हे बघा,
वर बी बघा.
आणि
खूप हानिकारक असं आहे. आणि जेव्हा आपल्याला फुलं लागतात, कळ्या लागतात ना, तेव्हाच हा मावा अटॅक करतो. आणि जनरली काय होतं सर, विषय सर, हे थंडी दिवसात माव्याचा प्रादुर्भाव होणारच आहे.
असं आहे.
हां, जनरली थंडी दिवसामध्ये हा मावा येतोच.
त्याला काय फवारणी करत सांगून द्या, फवारणी करून घेऊ त्याला.
हां, याची फवारणी बघा, पानावर सुद्धा दिसतोय मावा हा.
काय इकडे इकडे पडले.
हां हां, बघा पूर्ण पानावर सुद्धा गेलाय मावा आणि कळ्या बिळ्या सगळं सगळं खराब करून टाकलं त्यांनी.
प्रमाण वाढायला लागलं त्याचं.
तर त्यासाठी काय करा तुम्ही, तात्काळ एक इमिडाक्लोप्रिड घटक असलेलं औषध, इमिडाक्लोप्रिड माहिती आहे ना?
हां हां, माहिती आहे ना.
हां, इमिडा नावाचा ब्रँड मिळेल तुम्हाला तुमच्याकडे, किंवा मग कॉन्फिडोर नावाचं मिळेल.
हां हां
थोडं बाजूला आहे, तुमच्या अंगावरचा मावा पडला बघा, हा काळा काळा दिसतोय का?
हां, तर का हां, मागं मागं.
हे तुमच्या इथं मागं दिसतोय बघा, हे पानं.
इमिडापेक्षा कॉन्फिडरमध्ये आवाज कमी असतो.
इमिडा आणि कॉम्प्युटरमध्ये घटक जो आहे तो एकच आहे.
हा, पण वास वास हा कॉन्फिडर चांगला, इमिडापेक्षा कॉन्फिडर चांगला आहे समजा.
वास कॉम्प्युटर चांगला ब्रँड आहे, मी त्यासाठी सांगतो कॉम्प्युटर. हां ओके, चला, तुमचा अनुभव चांगला आहे त्यातला.
घेतलेलं थोडे पिकं.
हां, नाही तेच नाही आहे ना, बघा अनुभवाचेच बोल आपल्याला बोलायचे आहेत लोकांना की ठीक आहे, तुम्ही इमिडा पण वापरले आणि कॉम्प्युटर पण वापरले, पण तुम्हाला
नाही, बरोबर आहे.
वापरलं वापरलं कॉन्फिडर चांगलं वाटलं.
कॉम्प्युटर चांगलं वाटलं.
त्या टरबुजामुळे चांगला अनुभव आला.
हां, नाही आपण काय कुठल्या कंपनीचं मार्केटिंग करत नाही.
नाही, काही भाजीपाला घेतल्यामुळे आपण समजा म्हणजे वापरलेले औषधं.
ते काय काय भाजीपाला घेतलं तुम्ही?
आपण भेंडी घेतलेली, टरबूज घेतलेले,
भेंडी घेतली.
बरं
परत आता मिरची पण, वांगे पण करतोय समजा.
बरं बरं,
त्यामुळे मग औषधाचं वगैरे समजा थोडंफार समजून येतं.
माहीत आहे. बरं, हां, तेच ते तुम्ही सांगितलं तेच आपण घेऊयात. विशेष सर, कॉम्प्युटर घ्या अर्धा मिली ना, आणि त्याची फवारणी करा.
हां, चालेल. हां,
आणि फवारणी कधी कराल?
उद्या उद्या 4 वाजता करू, 4 नंतर, 5 नंतर करायचं.
हां हां, 4-5 नंतर करा, बरोबर.
चालेल.
संध्याकाळच्या वेळेस करा, जेणेकरून मधमाशाला आपल्याला.
या टाईम संध्या आजच्या टायमिंगला समजा.
हां हां, आता 4 वाजले असतील ना, 4-5 नंतर घ्या, कारण एका दिवसात हा मावा पूर्ण निघून जाईल.
हां हां.